नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत provisional merit list कशी चेक करायची, provisional merit list and hold merit list या दोन पी डी एफ मधला डिफरन्स काय आहे, त्याच्यामध्ये आपलं नाव कसं शोधायचं, त्या पी डी एफमध्ये काय काय येणार आहे आणि कशी चेक करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला यायचं आहे ते मेन पे वेबसाईटला. मेन वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन आणि इन्स्ट्रक्शन या ऑप्शनवर जायचं आहे आणि अपडेटेड शेड्यूल दोन हजार चोवीस पंचवीस न्यूजच्यावर दोन ऑप्शन येतील तुमचे, provisional merit list आणि ऑन होल्ड मेरिट लिस्ट. या दोनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमच्या पी डी एफ डाउनलोड होतील. तर पाहूया आता पी डी एफ कशा असणार आहे आपल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, ही असणार आहे आपली provisional merit list. तर provisional merit list सर्वप्रथम असे पी डी एफ तुम्हाला येणार आहे. परत प्रथमतः आपण पहिला डिफरन्स जाणून घेऊया की तुमचा जो provisional merit list आहे तर तो provisional merit list म्हणजे ह्या अशी जर पी डी एफ आहे त्या पी डी एफमध्ये जर तुमचं नाव जर आलं तर तुमच्या फॉर्ममध्ये काहीही दुरुस्ती नाही, तुमचा फॉर्म पूर्ण संपूर्ण ॲडमिशन प्रोसेससाठी तुम्ही पात्र आहात. परंतु ज्या विद्यार्थ्यांचे प्रोव्हिजनल होल्ड लिस्टमध्ये नाव येतील त्या विद्यार्थ्यांना तिथे रिमार्क देण्यात येईल. तो रिमार्क तुम्हाला ग्रॅव्हियन्स पिरियडमध्ये तुमचे डॉक्युमेंट्स असतील किंवा काही झालेल्या चुका असतील त्या तुम्हाला ग्रॅव्हियन्स पिरियडमध्ये तुमच्या अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर परत फायनल लिस्टमध्ये तुमचे नाव येतील. तर प्रथमतः आपण पाहूया provisional merit list काय काय दाखवतं. प्रथमतः विद्यार्थ्याचे ॲप्लिकेशन नंबर येतात. ॲप्लिकेशन नंबर म्हणजे तुमचा फॉर्म भरल्यास फॉर्मवर जो नंबर आहे तो नंबर, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर विद्यार्थ्याचा फॉर्म कोणत्या कॅटेगरीमधून भरला गेलेला आहे ती कॅटेगरी, त्यानंतर त्याचा जेंडर, त्यानंतर ऑदर ऑदर रिझर्वेशन म्हणजे तुम्ही जे रिझर्वेशनसाठी Agriculture सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं एखादं एन एन एस एसचं सर्टिफिकेट असेल, पी ए पी सर्टिफिकेट असेल, जे तुम्ही रिझर्वेशनचे सर्टिफिकेट्स अपलोड केलेले आहेत तुम्हाला अदर रिझर्वेशनमध्ये तुमचं दिसून येईल. त्यानंतर जे काही P A P A G आहे तर पी ए पी म्हणजे प्रकल्पग्रस्त दाखला, त्यानंतर ए जी म्हणजे Agriculture सर्टिफिकेटचं रिझर्वेशन आणि जे जी एन आहे तर जी एन म्हणजे जनरल ओपन, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचे एच एच एस सीचे मार्क्स येतील. त्यानंतर नंबर ऑफ अटेम्प्ट, तुम्ही पेपर किती वेळा दिलाय ते येईल. त्यानंतर एस एस सीचे मार्क्स येतील. त्यानंतर मायनो मायनॉरिटी टाईप्स तुमचा येऊन जाईल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर तुमचं युनिव्हर्सिटी, तुम्ही जो फॉर्म भरला त्यामध्ये तुमची होम युनिव्हर्सिटी कोणती आहे तर ती होम युनिव्हर्सिटी तुम्हाला provisional merit list येऊन जाईल. त्यानंतर application form submitted date and times येईल. त्यानंतर तुमचा जेवढे काही ॲप्लिकेशन फॉर्म फिल झालेले आहेत तर त्या फिलिंगमधून मेरिट नंबर तुमचा किती रँकवर आहे तर तो मेरिट नंबर येणार आहे. तुमचे टोटल पॉईंट्स किती आहेत ते टोटल पॉईंट्स. त्यानंतर सी ई टी, तुम्हाला सी ई टीला किती मार्क्स आहेत ते मार्क्स येतील. त्यानंतर वेटेज पॉईंट, तुमचे किती मार्क्स वाढले ते पॉईंट्स तिथे येतील. त्यानंतर तुमचा एच एस सीचा जो ग्रुप आहे तर तो ग्रुपचे मार्क्स त्यावर येऊन जातील. त्यानंतर हे झालं बी एस सी होनार्स ॲग्रिकल्चरसाठी. त्याचबरोबर B S C honours horticulture, B S C honours forestry, B S C honours fisheries आणि तुमचे बायोटेक्नॉलॉजी असे आणखी सारखे जे काही कोर्स आहेत त्याचे तुम्हाला इन्फॉर्मेशन येथे भेटून जाईल. परंतु जे काही तुमचे मेरिट नंबर्स असणार आहे ते मेरिट नंबर फायनल नसणार आहे. कारण की का तर ऑन होल्ड लिस्टमध्ये जे मुले ग्रॅव्हन्स देतात बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के मुलांचे फॉर्म सक्सेस होतात, त्यानंतर तुमचा मेरिट नंबर पुन्हा चेंज होतो. त्यामुळे हे संपूर्ण बाबी लक्षात घ्या. त्यानंतर आता पाहूया आपण ऑन होल्ड मेरिट लिस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आहे आपली on hold list, provisional list जी आहे, प्रोव्हिजनल ऑन होल्ड लिस्ट. तर तुम्हाला याच्यामध्ये फक्त तुमचा ॲप्लिकेशन नंबर असेल, तुमचं नाव असेल आणि तुमचं रिमार्क, तुमचे काय चुकलेले आहेत फॉर्म भरताना, तुमचे डॉक्युमेंट्स मिस्टेक काय आहेत तेवढं फक्त तुम्हाला पाहायचं आहे. रिमार्कमध्ये याचं काय आहे, certificate of the agriculturist A G certificate not uploaded. म्हणजे काय केलं यांनी की त्याचे जे Agriculture सर्टिफिकेट आहे तिथे त्यांनी ऑप्शन क्लिक केलंय, परंतु त्याला Agriculture सर्टिफिकेट त्याच्याकडे नाहीये. तर काय करायचं, तुम्हाला तुमच्याकडे जर Agriculture सर्टिफिकेटचा तुमचा चुकून जर ऑप्शन टच झाला असेल किंवा तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही आता, तर काय करायचं, रिमार्कमध्ये जाऊन तेथे नोट्समध्ये लिहायचं sorry by mistake this option are click, त्यानंतर सबमिट करून टाकायचं. त्यानंतर तुमचा फॉर्म हा सातबारावरून तुमचा फॉर्म फिल होऊन जाईल. त्यानंतर optional subject A B five, तुम्ही तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट नाही परंतु तुमच्या ऑप्शनल सब्जेक्टवर क्लिक झाले आहे तिथे सुद्धा तुम्हाला रिमार्कमध्ये जाऊन टाईप करायचं आहे, माझ्याकडून चुकून झालं. त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर diploma percentage less than eligibility criteria. तुमचे जे काही रिमार्क असतील, तुमच्या ज्या काही क्युरीज असतील तर त्या क्युरीज आता येथे बघा तुषार पाटीलचा काय आलेला आहे, H S C standard twelfth diploma marksheet statements of the mark upload H S C percent on school college letter head and principal sign. तर जे सी बी एस ई बोर्डला होते तर त्यांना सर्व विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम्स येणार आहे. तुमच्या एस एस सी पर्सेंटेज जे आहे त्यावर तुम्हाला बारावीला किती टक्के पडलेत हे मेन्शन नाही आहे. त्यामुळे काय करायचं तुम्हाला की प्रिन्सिपलकडे जाऊन तुम्हाला लेटर हेडवर साईन स्टॅम्प करून आणायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा दोन पी डी एफ्स येणार आहेत, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि प्रोव्हिजनल होल्ड लिस्ट. याच्या बाहेरचं तुम्हाला काही नाही. दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला अत्यंत चांगल्या आणि सोप्या पद्धतीमध्ये समजून सांगितलेले आहेत. त्या पी डी एफ तुम्ही ज्यावेळेस आपली पी डी एफ आत्ता येईल त्यावेळेस तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला आत्ता मी जसं चेक करायला सांगितलं तसं तुम्हाला सांगितलं आहे. तर आता पाहूया प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट तर कशी चेक करायची.
तर सर्वप्रथम तुम्हाला या पी डी एफमध्ये इथे सर्चचं ऑप्शन येईल, त्या सर्चवर जाऊन तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे. तुम्ही जसं नाव सर्च करेल तसं तुम्हाला येथे रेड कलरच्या डार्कमध्ये तुम्हाला तुमचं नाव येऊन जाईल. त्यानंतर तुम्ही इथे जाऊन तुम्ही तुमचे नाव शोधू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ग्रॅव्हन्स पिरियड ज्यावेळेस असेल त्यावेळेस तुमचा जो काय ऑन होल्डमध्ये नाव असेल तर ते तुम्ही तिथे अपलोड करा आणि एकाही विद्यार्थ्याचे फक्त एकाच पी डी एफमध्ये नाव असेल. जर तुमचं प्रोव्हिजनल लिस्टमध्ये नाव जर नसेल तर तुमचं होल्ड लिस्टमध्ये शंभर टक्के नाव असेल. तर विद्यार्थी मित्रांनो थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.